Subscriber finally गोरेगावला आलेले. ते चुकले होते रस्ता, आलेत गोरेगावला. तर आम्ही घरात एंट्री मारली आहे. चल
Thank you thank you. येणार येणार आलाच फायनली तू. बस बस.
बस. तर आम्ही आलोय. तुला काय वाटलं, कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान वाटलं. आणि बाप रे, कधीपासून लिओ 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 किती किती महिन्यापासून चालवता, आला बिचारा तो इथे. काय माहिती बा कुठे आलोय. लय मोठा दरवाजा बांधलाय इकडे बघा.
नमस्कार मंडळी, राम राम. तर विषय असा आहे, रात्रीचे दहा वाजलेत आणि मी जनरली नऊ नंतर कधीच घराच्या बाहेर नसतो, पण आज मला बाहेर पडायला लागलं एकट्याला. आता तुम्ही म्हणाल की तू नऊ नंतर घराच्या बाहेर का नसतो, तर त्याचे कारण असे आहेत की आम्हाला आईवडिलांनी लहानपणापासून कधी रात्री बाहेर फिरायला दिलंच नाही. पण आज मी बाहेर पडलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की एक सरप्राईज आहे मानसीसाठी. आज बावीस तारखेला मानसीचा बड्डे आणि आज एक Nanded वरून Subscriber येणार आहेत मानसीला भेटायला, तर त्यांना आणायलाच मी चाललो आहे. तर तुम्ही हा ब्लॉग, माझी विनंती आहे, पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. तर माझी विनंती आहे की हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा ही आजची आणि उद्याची आमची जर्नी. मंडळी, मी आता गोरेगाव स्टेशनला येऊन थांबलोय, त्याची वाट बघतोय. पण गोंधळ असा झाला की त्याने फास्ट ट्रेन पकडली. फास्ट ट्रेन गोरेगावला थांबत नाही, तो गेला बोरिवलीला. बोरिवलीवरून तो आता रिटर्न येईल, त्याच्यानंतर आपण त्याला भेटूया. आपण ज्यांची वाट बघत होतो असे आपल्या चॅनेलचे हे Subscriber फायनली गोरेगावला आलेले. ते चुकले होते रस्ता, आलेत गोरेगावला. काय म्हणणं आहे तुमचं?
मुंबई जमली नाही.
मुंबई जमली नाही? आले आले पहिली प्रतिक्रिया. ओके, चला घरी जाऊया. तर आम्ही घरात एंट्री मारली आहे. चल
Thank you thank you. येणार येणार आलाच फायनली तू. बस बस.
बस. तर आम्ही आलोय. तुला काय वाटलं, कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान वाटलं. आणि बाप रे, कधीपासून लिओ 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 किती किती महिन्यापासून चालवता, आला बिचारा तो इथे.
तर मंडळी, रात्रीचं जेवण वगैरे करून झालं आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही बाहेर पडलोय. ॲक्च्युली आम्हाला एका सबस्क्रायबरने पण इन्व्हाइट केलंय की तुम्ही या माझ्या ऑफिसकडे, आपण जेवायला वगैरे जाऊ असं म्हण म्हटलेत ते, म्हणजे लेडी आहे. तर आम्ही बाहेर पडलोय, बघूया आता पुढचा प्लॅन काय, आमचं पण डिसाईड नाही आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच आणि आम्हाला पण हळूहळू कळेल कळेल की बाबा पुढे काय डिसाईड डिसाईड करतोय आम्ही ते. ओके, तर ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण बघा आणि नवीन लोकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे आहेत आमचे, तसं मी सुरुवातीला सांगितलंच आहे, हे लिओदास हे Subscriber आहेत, प्लस आपल्या चॅनलचे मॉडरेटर आहेत.
हे आपल्या चॅनलचे मालकीन आहे, बिनपगारी कामगार आहे. हा पण जवळपास बिनपगारी कामगारच आहे. पाठीमागे आहेत ते आपले सिक्युरिटी गार्ड आहेत. आम्ही आता गोरेगाव स्टेशनला आलो आहे आणि तिकीट वगैरे काढलं, म्हटलं की चहा घेऊया. घरी आमचा चहा नव्हता झाला, तर आम्ही इथे महाराणा अमृततुल्य येथे चहासाठी थांबलेलो आहे. पण हा चहा पित नाही, तर मग दूध घेतलं त्यासाठी. आता आपला पुढचा प्रवास असेल ट्रेनने आणि आमचं जवळपास डिसाईड थोडंफार झालेलं आहे की कुठे जायचं कुठे नाही, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
युट्यूब वरती Marathi jodi म्हणून. मग आता थोडं फिरायला आलोय तर मग असं व्लॉग वगैरे काढणं, हे ते करणं.
तुम्हाला घेऊन चालेल?
Marathi jodi जोडी. माझ्या आजी पण अशीच साडी नेसायची, केळं वगैरे काढतात ना इथे कमरेला तसं. आणि शेवटपर्यंत म्हणजे तिला नऊवारीच तेच पाहिजे, तुमची मॅक्सी नको, तुमची गोल साडी नको मला. हा, नऊवारीच नेसायची. तर मंडळी आता आम्ही चर्चगेटला उतरलेलो आहे. लांब लचक स्टेशन बघा. आणि आमचे जे दुसरे Subscriber आहेत ते सुद्धा आम्हाला भेटलेले आहेत, पण त्यांनी आम्हाला सांगितलंय की त्यांना व्हिडिओमध्ये नाही यायचंय, सो आज ते व्हिडिओमध्ये येणार नाहीयेत पूर्ण व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासाला.
ए संत्या, संत्या.
तर मंडळी बघा, आता आम्ही स्टेशन पासून पुढे निघालेलो आहे आणि गेटवेच्या याला गेटवेच्या रोडला लागलेलो आहे आता आम्ही.
हा पाठवून दे या जे साऊंड्स आहेत ना तुझ्याकडे ते पाठवून दे.
तर टॅक्सीमध्ये बसलेत सगळेजण. बघा आता मी तुम्हाला बाहेरचे काही सीन दाखवते इथे.
तुला आपण कुठे आलोय आता?
आता आपण आलेलो आहे चर्चगेटला. आता इथून थोडंच अंतरावरती गेटवे आहे, पण इथे मी तुम्हाला दाखवते I N S Vikrant, त्याचा एक स्टॅच्यू, एक मॉडेल इथे उभं केलेलं आहे. बघा इथेच किती भारी वाटते, अशी मोठीच्या मोठी प्रचंड तर काय वाटेल ही.
वा, वरती हेलिकॉप्टर पण बघ,
तेच तर सगळं म्हणजे त्या लोकांनी छोटे छोटे मॉडेल्स पण त्यावरती तयार केलेले आहेत भारतीय नौसेनाचे. Hats off police headquarter.
Maharashtra police headquarters.
हा, सगळे जे मोठे मोठे ऑफिस आहेत ना, ह्यांच्या एल I C ची मेन ब्रांच पण इकडेच आहे. हा, मार्केट तर असं भरतं ना, स्वस्त स्वस्त फुल मार्केट.
डबल डेकर बसलेली हा ती डबल डेकर. पण आमच्या इथून वरती खुल्लं होतं.
हा मुंबईचा एंड आहे. हे बघा, इथे समुद्र किनारा, मुंबईचा शेवट आहे हा.
तिकडे चला ना मेन इथे.
कुठे आलात?
काय माहिती बा कुठे आलोय. लय मोठा दरवाजा बांधलाय इकडे बघा,
हा बघा, हे हॉटेल ताज आहे इथे. हे बघा हॉटेल ताज इथे आहे.
हॉटेल ताज.
हॉटेल ताजच आहे हे पण.
हा त्याच हे.
आपलं स्वप्न आहे कधीतरी हॉटेल ताज खरेदी करायचं.
अरे पांडुरंगा,
<laughs> कमीत कमी पुढच्या जन्मात.
तो काढतोय का विकायला विचारा आता.
ओ I am sorry, मी जरा जास्तच बोललो वाटतं.
तो विकायला काढतोय का विचारा.
तुला घ्यायचं हॉटेल ताज? <laughs>
वा ताज.
ब्युटिफुल मुंबई, सुंदर मुंबई, आमची मुंबई, स्वच्छ मुंबई, मराठी माणसाची मुंबई.
आज संडे आहे त्याच्यामुळे एवढी जास्त गर्दी आहे इथे.
अतिशय गर्दी आहे आज संडे असल्या कारणाने.
आपण एखादं पहिला तिथे जाऊया ते बघायला.
सगळेच जण फोटो काढायच्या मागे लागलेले आहेत आणि आम्ही आता फोटो काढणं आमच्याकडे नसतं जास्त, आम्ही जास्त करून व्हिडिओज काढत असतो.
हे सोबत राहिले.
तर मंडळी, आम्ही आता आलेलो आहोत. हे बघा, फायनली गेटवे ऑफ इंडियाला पोहोचलोय.
ग्लासेस त्यांनी घातलाय. तुला घालायचंय का? तो नाही घालत जास्त.
काही अडथळे मध्ये मध्ये येत आहेत हे असे, त्यांना जुगारायचं आहे आपल्याला.
तू कुठे गेला?
बघा, सगळ्या बोटीच बोटी फिरतायत. एलिफंटाला जाणाऱ्या बोटी इथूनच जातात, अलिबागला जाणाऱ्या बोटी पण जातात वाटतं.
एलिफंटाला जाण्यासाठी.
मी
हा बोटी पण बरी मोठी लाईन लागलेली आहे.
बघ केवढे मोठे मोठे आहेत. बघ केवढा मोठा.
हा नेव्हीच्या पण शिप आहे त्याच्यामध्ये. ह्या तर आहेत एलिफंटाला वगैरे जाणाऱ्या नेव्हीच्या शिप आहेत बघा तिथे उभे आहेत.
नेव्हीच्या पण शिप आहेत.
ती किती फास्ट येते. काही हा अर्ध्या ह्याच्यातनं ना राऊंड मारून येणाऱ्या पण आहेत, अर्ध्या ह्याच्यातनं राऊंड मारून परत येतात त्या.
अर्णव मम्मीचे फोटो काढतोय. अर्णव मम्मीचा फोटोग्राफर झाला आज. सगळे फोटोज काढतायत इथे. ही लावारीस बॅग कोणाची आहे ग?
माझी आहे, पोलीस येतील पकडायला लावारीस म्हटल्यावर.
आपलं काय म्हणणं आहे? काय बोलत नाही आपण? माईक लावा बरं तुम्हाला, हे काहीतरी बोलून दाखवा आपल्या Subscriber ला.
असं बोल का? सबस्क्राईब का करत नाही तुम्ही? सबस्क्राईब करा जा तुम्ही.
हा
कंटेंट असतो ना आमचा, सबस्क्राईब करा.
बरोबर आहे. इकडे पण तो त्याचं कामच करतोय बिचारा, लोकांना अपील करतोय सबस्क्राईब करा चॅनलला.
ऐकलं ना?
ऐकलं ऐकलं. हे बघा, हे प्रतीक आहे. तुम्ही मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कोणत्या फेमस ठिकाणी फिरता
महाराष्ट्राची आन बान शान,
आणि शान, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कुठेही जा महाराजांचा पुतळा दिसणारच.
आणि किती दिमाखात उभा आहे बघा तो.
हम्म सर्वात श्रेष्ठ छत्रपती शिवाजी महाराज. बाकी सगळे जमिनीवर आहेत बघा खाली. मोठे मोठे ऍक्टर जरी आले, हिरो आले, हिरोईन आले, फॉरेनर आले, कोणी आले, सगळे जमीनवर. आणि आपले महाराज. मला आता आहे ना एकदम खरं खरं सांग, माईक दे त्याला.
अर्णव काढ स्नॅप वरती. थांबा त्याचा एक फोटो काढू दे, कोण नाही तिथपर्यंत.
फॉरेनर आले फॉरेनर आले पाच दहा फॉरेनर बोलले पाहिजे, फ्रेंडली फॉरेनर.
पुढे फ्रेंडली फॉरेनर पाहिजेत आपल्याला, आकडो फॉरेनर नसायला पाहिजे.
हे हे बघा, हे गाईड सोबत आले.
त्यांचा गाईड आहे त्यांच्यासोबत, पण तो
नाही गाईड कोऑपरेट करेल की नाही करेल.
तो नाही हे करणार, अलाव नाही करणार तो. तर मंडळी, आमचं जवळपास फिरून फोटो काढून झालेले आहेत. अर्णवचे पण फोटो काढलेले आहेत बऱ्यापैकी. आणि इथे बघा बाजूला समुद्र आहे, बोटी भरपूर आहे तिथे. आणि पुढे तुम्ही बघितल्यानंतर क्रूज पण दिसेल तुम्हाला, खूप लांब आहे ते ऍक्च्युली. ओके, आणि इथे आहे हॉटेल ताज. याच्याबद्दल तर तुम्ही तुम्हाला माहिती असेल, तुम्ही ऐकलं असेल बऱ्यापैकी. ओके, हे बघा, ही म्हणते थोडंसं सरका म्हणून मी सरकतो. इकडे हे या दोघांचं फोटो सेशन चालू आहे.
या दोघांचं काय कुठे चाललंय?
व्हिडिओग्राफर आहे ही, फोटोग्राफर सॉरी आहे ही. आणि बऱ्यापैकी आपलं फिरून झालंय, मस्ती झालेली आहे. तर आता जेवणाचं काहीतरी बघायला लागेल, चला जेवायला.
तर मंडळी, फिरून तर आमचं झालेलं आहे. आता गेटवे ऑफ इंडियाला जाऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय जेवायला. तर इथे एक फेमस रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही तिथे आम्ही जातोय. आम्ही लास्ट टाइम पण तिथे गेलो होतो, तर खूप छान असं जेवण वाटलेलं आम्हाला.
साऊथ इंडियन फूड अप्रतिम मिळतंय तिथे.
त्याच्यामुळे मग आम्ही आता प्रिफर केलं तिथेच जायचं. तर आता चला आपण जाऊन येऊया.
तिकडची टेस्ट आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही तिकडे चाललोय या जेवायला.
तर मंडळी बघा, आम्ही आलेलो आहे मुंबई ग्रामोद्योग संघ खादी भांडारच्या इथे. तर आता सध्या ते काम चाललेलं आहे. तर तुम्हाला इथे सगळीकडे गांधीजींचे फोटो दिसतील बघा. गा- आणि ज्या काही गोष्टी एकदम प्युअर खादी आहेत त्या इथे तिथे हे बघा, तो एक तो बघा किती छान चरखा गांधीजी ते हे करतात ते आपल्याला दाखवलेले आहे. कपडे करतात ते देखील दाखवलेले आहे. सगळ्या ज्यूटच्या आणि कॉटनच्या गोष्टी तुम्हाला इथे दिसून येतील. जुन्या
पण आज काय माहितीये, काम चालू आहे त्याच्यामुळे आतमध्ये एंट्री नाहीये, शिवाय संडे आहे. तर इथे खादीच्या वस्तू तुम्हाला सगळ्या म- मिळतील, आतमध्ये जायला मिळत नाही आम्हाला आज. पण अं, तुम्ही कधी आलात तर नक्की हे प्लेस एक्सप्लोर करा अशी मी तुम्हाला विनंती करतोय. तर मंडळी, फायनली आम्ही पोहोचलोय हरीश लंच होम. येथे उत्कृष्ट जेवण मिळतंय, तर आतमध्ये आपण जाऊया आणि ऑर्डर करूया डिशेस वेगवेगळ्या. तर बघा मंडळी, आमचं जेवण आलेलं आहे. अजून एक आयटम आमचा यायचा बाकी आहे चिकनचा. मग आम्ही जेवायला सुरुवात करू. कारण यातलं तुझं फेवरेट काय आहे? लेपो की बिलजा? बिलजा. हा पण आयटम आलेला आहे. ग्रेव्ही लाके दो. हॉटेल एक नंबर आहे.
तर चला आपण सुरुवात करूया पहिले चिकन पासून. आता तुम्ही इथे चिकन वाढायला गेलो.
मला एकच पीस दे.
हा, वाढतो नाही आपल्या तिथे.
स्टार्टर बिलजा.
हा चिकनच हे आलेलं ना ग्रेव्ही.
हा, चिकनची फिशची जी पाहिजे ती मिळेल आपल्याला. ओके, चला जेवायला सुरुवात करू.
फिश वाढून दिले. छान ना, छान. चालू करूया आपण.
चला मग आपण जेवून घेऊया. मंडळी, जेवण आमचं मस्त झालेलं आहे आणि लिटरली इतकं जेवण झालं की असं वाटतं आता झोपा वगैरे जाऊन.
आता बस झालं, फिरणं बस झालं, सगळं बस झालं, जेवण बस झालं.
बस, आता झोपू
आम्ही दोघांचे आमच्या दोघांचे ताटं पूर्ण साफ झालेले, तिथे दाखवा ना. आमच्या दोघांचे ताटं पूर्ण साफ झाले आहेत आणि या दोन पोरांचे ताटं पूर्ण साफ झालेली नाहीत. त्यांचं पोट भरलंय की नाही हे पण आम्हाला माहित नाही आणि लिओ सांगायला पण तयार नाही की बाबा जेवण त्याला त्याचं पोट भरलंय की नाही. एनिवे, मी बाहेर गेल्यानंतर त्याला परत काहीतरी खायला घालेल.
तर बघा मंडळी, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि एवढं भरपेट जेवण झालेलं आहे ना की आता जाम झोप लागायला लागलेली आहे. तर अं, मी आता तुम्ही ब्लॉग तर पूर्ण बघितला. तर अं, कृष्णा, thank you Krishna, माझ्या बर्थडेसाठी हा एवढ्या लांबून म्हणजे Nanded वरून आला. त्याचं काही कन्फर्म नव्हतं, तिकीट कन्फर्म नव्हतं, सगळ्या गोष्टी त्याने एकदम हँडल केल्या आणि फर्स्ट टाइम मुंबईला आलेला एवढ्या लांबचा प्रवास करून. तर सिरियसली खूप म्हणजे खूप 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 धन्यवाद. असं कोणतरी मला एवढं चांगलं वाटतं की मराठी जोडीवरती एवढं कोणतरी प्रेम करणार आहे, जे बिचारा एवढा लांबून तो प्रवास करून आलेला आहे. आई वडिलांचे फोन येत होते, रात्री एवढा उशिरा पोहोचला, येईपर्यंत त्याची किती दगदग झाली असेल, पण त्या सगळ्या गोष्टी पण निभावून बिचारा इकडे आला. त्याचा चेहरा पण तसा झालेला आहे. तर thank you so much आणि ब्लॉग बघितल्याबद्दल thank you तुम्हाला पण.